राम राम मंडळी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग आपण मस्तपैकी चालू करतोय घरून. आणि आज स्पेशल म्हणजे काय आहे, काल होती मोठी एकादश, सगळ्या दिंडी पोहोचल्या पंढरपूरमध्ये, म्हणजे वारीचा दिवस होता पूर्ण. म्हणजे इथे उपास होता आपला. आईनं, मी, आपल्या डबवाल्याने सगळ्यांनी उपास पकडलेला. सृष्टीने सुद्धा उपास पकडलेला, विचार करा, म्हणजे सगळ्यांनी उपास पकडलेला होता. त्यानंतर आता आज आहे वेळ उपास सोडायची, तर आता आपण उपास सोडूया. आणि उपासासाठी आपल्या आईनं काय काय केलं आहे, काय काय नाही बघू. पहिली तर देवपूजा आपली झालेली एकदम टकाटक. आपल्या आईनं देवपूजा केली, म्हणजे आता देवपूजा करून घेतो. आपले आंघोळ वगैरे झाले, टाईम होत आलेला आहे, 10 वाजत आलेले आहेत. आणि आता आईनं काय काय केलं, काय काय नाही आपण विचारू. काय काय केलं?
वांग.
वांग केलं आहे आणि चपाती केल्या त्या. आईला लय बिजी आहे बघा मोबाईलमध्ये. त्याच्यामुळं आता आपण थोडंसं जेवण, कारण खायला लागले त्या फराळ आणि केलं केळं असते, त्याच्यावर काय आपण खाल्ले राहू शकत नाही, कारण भाकरी आणि चपाती काय तर खाल्लं तर पोट भरल्यागत वाटतं. त्याच्यामुळे आपण रोज थोडंसं आधी खाऊन त्याच्यानंतर मग बघू कसं. तो राहायला बसू द्या इथंच, कारण आई आपल्याला काय मदत करणार नाही, नाही करणार नाही आम्हाला काय. चहा बी तर दे की गरम करून का. हां, थोडंसं दे. बघा लय बिझी झाले ते. आणि माणसं पोरांना नाव ठेवते ते. आणि हेच बघा आता म्हातारे म्हातारे बघायला लागलेत मोबाईलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या घरी बघा काय केलं, वांग्याचं कालवण केलं एक नंबर जबरदस्त असं. हे बघा, आता आपण हे कालवण पण घ्यायचं थोडंसं ताटात आणि आपण ताट घेऊन मस्तपैकी जेवायला बसू. आपल्याला काय आहे का वाढ ना. इथं चहा पण आहे, इथं चहा पण आहे. चहा आणि ते आपण घेऊन टाकू. पडला असता आता सगळंच घाई घाईमध्ये. तर मग मित्रांनो, आपण बघा वांग, चपात्या, चहा, पाणी घेऊन बसलोय आता आपण जेवायला. तर उपास सोडताना जास्त करून वांगीच आपल्यात यूज करते, त्यामुळे आपण आता वांगच केलेला. ठीक आहे, वांग तर वांग आपण वांग खाऊन घेऊ. आणि मस्तपैकी आता जेवायचा टाईम झाला मित्रांनो, कारण लय म्हणजे लय भुका लागले त्या मला. आता पहिला घास करू आपण. देवाचं ना पाया बियाला पडलो, निवद दाखवला ना का आधी खाऊन घेतलं बघा माझ्या आधी. आता आपण आता उपास सोडूया. देवाचा तर आपण पाय पडलोच. किती भारी असं वांग, चपाती, भाकरी, असं अजून भाकरी असं तिखट लागतं, तिखट लागतं. लय झणझणीत केला, सवय नाही एवढी खायची. आता आपण चहा प्यायचा थोडासा, तिखट लागला का? हा हा, आता झालं बस. तर आता आपण घेऊ खाऊन. तुम्ही बी उपास सोडा. सगळ्याला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे सोडायचे आता तर एकादशीच्या खूप. आज बेंदूर असतो ना गावाला? कधी? उद्या. उद्या बेंदूर आहे बा गावाला आपल्या. तर ठीक आहे, आता घेतो आम्ही जेवून, भेटू परत दुसऱ्या ब्लॉगमध्ये.